परप्रांतीय आपल्या MIDCत वाढण्याचं कारण म्हणजे राजआश्रय, राजकीय त्यांना आश्रय मिळतो, त्याच्यामुळं ही परप्रांतीय आपल्या तालुक्यात वाढू राहिलेत आणि ते वाढल्यामुळं गुन्हेगारी क्षेत्रही पारनेर तालुक्यात वाढत राहिले. याला कुठंतरी आळा घालण्याची हीच वेळ आहे आणि हीच संधी आहे. म्हणून मतदारांनी ना ह्यावेळेस ना बारीक लक्ष देऊन मताला जाणंच गरजेचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही घरी जर थांबले तर हा उद्रेक अजून वाढत जाईल आणि प्रत्येक घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही ही दहशत. एक काळ पारनेर तालुका ही शिक्षकांचा तालुका म्हणून ओळखला जायचा, एक आदर्श तालुका म्हणून ओळखला जायचा. पण अलीकडल्या बिघडलेल्या राजकारणामुळं तरुणाई बिघडत गेली आणि तरुणाई बिघडत असल्यामुळं ही शिक्षण व्यवस्था बिघडत चाललेली. टुकारगिरी वाढली, व्यसनाधीन तरुण तयार व्हायला लागले. याच्यामुळं तालुक्याचं नाव हे बदनाम व्हायला वेळ लागणार नाही. जर आपण विचार केला बारीक, जर लोकप्रतिनिधी जर नीट असेल तर लोकप्रतिनिधीचं अनुकरण करून ही तरुण पिढी वेगळ्या दिशेने जाऊ राहिली. आज ही तरुण पिढी समाजाला घातक होऊ राहिली. आज तरुणांपासून गावात भीतीचं वातावरण तयार होऊ राहिले. आज आपण मतदानाचा विषय घेतला तर मतदारसंघात कोणीही आज बिनधास्त बोलत नाही, मी याला मतदान करू शकतो, डेअरिंग नाही. कारण जर बोलायचा प्रयत्न केला यांनी तर कुठून तरी यांना दम जातो, दमदाटी होती. आज प्रत्येक मतदार हा भयभीत आहे, बोलायला तयार नाही, कोणत्या पार्टीच्या माणसाच्या प्रचाराला सुद्धा जायला तयार नाही. आणि मी तर म्हणतो जाऊ बी नाही, कारण हे वातावरणच असं एवढं दूषित झालं आहे. इथून मागं कधीही राजकारण एवढं दूषित झालेलं नव्हतं. कट्टर कार्यकर्ते आणि विचारांचे कार्यकर्ते तयार झालेले होते. आज ही गुंडांचे कार्यकर्ते तयार झाल्यामुळं ही तालुक्यात म्हणजे भयभीत वातावरण होऊन मतदार आज भयभीत आहे. मताला जावं का नाही इथपर्यंत तयारी झालेली. पण माझं म्हणणं आहे मताला तुम्ही जा. ज्यावेळेस तुम्ही मताला जाताना ही भयभीत वातावरण त्यावेळेस नष्ट होऊन जाईल.